आयकर विभागानं जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची चौकशी करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. जालना शहरातील रस्त्याची दुरुस्ती करा, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक. जालना रस्त्याची दुरावस्था झाली असून 2 ते 3 दिवसांपूर्वी खड्ड्यात रिक्षा गेल्याने रिक्षाचं मोठं नुकसान झालंय. नूतन वसाहत भागात रस्त्यात महावितरणचा पोल असल्याने एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. आयकर विभागानं जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांची चौकशी करा, अन्यथा आम्ही आयकर विभागावर धाड मारू. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे. महाराष्ट्र गप्प बसणार नसल्याचा इशारा मनसेचे शहराध्यक्ष राहुल रत्नपारखे यांनी आज दिनांक 6 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता महावीर चौक इथं दिलाय.
जय महाराष्ट्र. मी राहुल बबनराव रत्नपारखे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष, जालना. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने वारंवार महानगरपालिकेला व जालना साहेबाच्या आयुक्त साहेबाला यांना वारंवार सांगण्यात येतं की जालना शहरामध्ये चाललेले ठेकेदार पद्धती ही तुम्ही तपासा, तुमच्या इंजिनियरला यायला चांगले कामाला लावा. कारण की जालना शहरामध्ये मरणाचे कामं तर चालू आहे, पण कामं हे एकदम निष्कृत दर्जाचे कामं असे चालू आहे. एकदम डी दर्जाचे काम चालू आहे, एकदम फालतू मटेरियल वापरून यायचं कामं चालू आहेत. कारण की आज हे बघा, आज ह्या रोडला वर्ष वर्ष बी नाही झाले हे रोड. आपण महावीर चौकामधून हे रोड एकदम मरणाचे खराब झाले. एक दोन दिवसापूर्वी ह्या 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 खड्ड्यामध्ये एक रिक्षावाल्याचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्याचं फारसं नुकसान झालं. त्याच्या रिक्षाच्या समोरचा टायर मोडला अक्षरशः. आणि त्याच्याबद्दल त्याच्यानंतर हे शाळकरी मुलं इथं पडतात, कितीतरी वयस्कर लोक, वयोवृद्ध लोक इथं पडतात आणि इथं प्रत्येक गाड्यावाल्याचे हाल बेहाल होतात. आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने महा आयुक्ताला सांगणं आमचं का एवढंच आहे की आयुक्त साहेब, तुम्ही तत्काळ हे खड्ड्याचे रस्ते दुरुस्त करा आणि जालना शहरामध्ये जो तुमचा जो इंजिनियर लावला तुम्ही ह्या रोडाच्या कामासाठी, एकदम तो पैसे खाऊ आहे. आणि आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने ही बी विनंती आहे, जालना शहरामध्ये जे आयकर विभाग असेल ते काय झोपलेलं आहे का? आयकर विभाग अगर झोपलेला असेल नसेल तर आयुक्त साहेबांची ते चौकशी करतील. कारण की आयुक्त साहेब हे पैसे खाते कुठं, काय कुठं? आज आमचे हे रिक्षावाले बंधू हे सगळे आज परेशान झालेले आहे एक रिक्षावाल्याचा चाक मोडल्यापासून. पण मला एक सांगायचं आहे, आयकर विभाग जे आहे हे झोपलेलं आहे का जालन्याचा? आयुक्त साहेबाच्या मालमत्तेची यांनी चौकशी करावं, इंजिनियरच्या या मालमत्तेची चौकशी करावं, नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना गप्प बसणार नाही. आयुक्तावर तर मोर्चा आम्ही घेऊनच जाणार, पण इथून पुढं आम्ही इथून पुढं आयकर विभागाला बी टार्गेट करणार. कारण की जालन्याचे पैशाची आईने नुसतं धूळधाणी लावलेली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा राग आता हे दिवसेंदिवस शिगेला चाललेला आहे. रोडाचे काम बोगस. अहो, कुठं रोडा व्हायला लागले, मधात खंबे हो. तिथं एक जवान पोलीसवाला मेला, त्याच्या घरी काय काय आलं होतं ते? एक जवान पोलीसवाला तिथं मेला. आम्ही महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने ज्या खंब्याचा ॲक्सिडेंट झालेला, आम्ही तिथं सुद्धा सांगितलं होतं की इथं ॲक्सिडेंट होण्याचे भरपूर चान्सेस, एखादा जीव जाईन. आणि तेच झालं. आयुक्त साहेब, तुमच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा लागला पाहिजे. तो जो इंजिनियर असेल त्याच्यावर हा गुन्हा लागला पाहिजे, कारण की हे हे एकदम चुकीचं काम चाललेलं आहे. आम्ही सहन करू शकत नाही ना तुम्हाला हे असे चुकीचे काम आम्ही करू देणार, कारण की महाराष्ट्र निर्माण सेना हे गप्प बसणार नाही. महाराष्ट्र निर्माण सेना हे तुमच्या जे तुम्ही जे पैसे घालले ना, त्याच्या तुमच्या नरड्यामध्ये हात टाकून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही, कारण की आम्ही गप्प बसणारच नाही. म्हणून आमच्या इथलच्या आयकर विभागाला अशी विनंती आहे, तुम्ही तत्काळ जेवढे हे रस्त्याचे कामं झालेत याच्या मार्फत यायला किती पैसे गेले ठेकेदाराच्या मार्फत, हे तत्काळ चौकशी करा. नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना आयकर विभागावर धाड मारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही लोकांच्या घरी धाड मारता, महाराष्ट्र निर्माण सेना आयकर विभागावर धाड मारेन आता, कारण की आम्हाला काय येडं काढता का तुम्ही आयुक्त साहेब? आम्ही तुमच्या वारंवार तक्रारी द्यायला तुमच्या सगळे वरती लागे बांधे असल्यामुळे हे असे जालना शहराचे एकदम बोगस काम चालू आहे. म्हणून महाराष्ट्र निर्माण सेना गप्प बसणार नाही. आयकर विभागाला धडक देणार, तुमच्या आयुक्त कार्यालयाला धडक देणार आणि छत्रपती संभाजीनगरला बी धडक देणार, कारण की आता बस झालं, लोकांचे जीव चालले जालना शहरामध्ये. ते जवान पोलीसवाला मेला, याची जिम्मेदारी कोण घेणार? आमचा तर महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने असं मानणं आहे, मनुष्यवादाचा गुन्हा हा आयुक्तावर लागला पाहिजे आणि त्या जे इंजिनियरनी काम केलं त्याच्यावर लागला पाहिजे. ठेकेदार तर पैसे देऊन मोकळा झालेला आहे, पण महाराष्ट्र निर्माण सेना आता खरंच गप्प बसणार नाही. जीव गेला, आम्ही म्हणजे वारंवार पाहतो, आम्हाला वाईट वाटतं साहेब, म्हणून आम्ही एवढं बोलतो. आम्ही लोकांसाठी बोलणारा पक्ष आहे, लोकांसाठी भांडणारा पक्ष आहे. एवढंच बोलतो, थांबतो. जय महाराष्ट्र, जय मनसे.